नमस्कार मित्रांनो, तुमच्या आग्रहास्तव पुन्हा एकदा आपण आलेलो आहे आपल्या राहुलदादाच्या फार्म हाऊसवरती आणि जे नवीन नवीन नंदी उतरले ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि आज मैदानामध्ये कोणकोणते नंदी असणार आहेत ते तर आपण नंतर दाखवणार आहोत. जॉबवरती इथेच थोडंसं लांब आहे, त्याच्यामुळे पटकन आलो आणि पटकन व्हिडिओ करून तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे अं, नंदी उतरलेले आहेत दावणीवरती. आणि मित्रांनो चला बघूया कोण कोण आलं आहे दादाच्या फार्म हाऊसवरती. बरेचसे पाहुणे मंडळी देखील आहेत, त्यांना पण दाखवण्याचा प्रयत्न करू. आणि सर्वांचा हा एक मनातला प्रश्न की कोण नक्की आला आहे, तर आला आहे alien. चला एलियनला पण बघूया, मथुर पण दाखवतो, सर्जा, अर्जुन, अजून बरेचसे नंदी आहेत, कॉकटेल पण आला आपला, तो पण दाखवतो. चला मित्रांनो, समोरच बघताय बिनजोडचा बेताज बादशाह मथुर एक हजार एक कसा रागम बघताय. आणि मित्रांनो राजा हारला काय आणि जिंकला काय, राजा राजाच असतं. अं, नवसाला पावला नाही म्हणून देव बदलणार आहे आम्ही नाही, असा मथुर एक हजार एक लाखो प्रेक्षकांचे ला- लाखो चाहत्यांच्या मनातला देव म्हणजे आपला मथुर एक हजार एक. बघा मस्त एकदम अं, धुवून वगैरे तयार आहे. आणि अं, मथुरच्या दावणीला बरेचसे नंदी आले आणि ते पण दाखवतो. मथुरला सर्वात अगोदर प्राधान्य दिले जाईल, कारण का सगळ्यांच्या ला मनातला लाडका म्हणजे आपला मथुर एक हजार एक. चालवायला नाही तर तवा
चालताय तो बैल असतं तसं नाटक करत.
मस्त ऊन वगैरे दाखवतो. आणि बघा बरेचसे आपले मथुरच्या मागचे मेहनत करणारे इकडे पैलवान आहेत, अजून दादा अ, बरेचसे लोक आहेत. चला तुम्हाला दाखवतो अ, ज्यांनी संपूर्ण मुंबईमध्ये एक अ, वेगळाच अ, छाप सोडला आहे असा आपला सर्जा एक हजार एक अम, दावणीला आहे. ये सर्जा, आता धुले हात ना लावा ना तर केस लागतील. अं, मला तर वाटतं सर्जा पण आज असणार आहे. तुम्हाला समजेल थोड्याच वेळानंतर की कोण कोण आणा येणार आहे खिडकाळी मैदानामध्ये. मैदान पण एकदम चांगलं बनवलेलं आहे. आणि इकडे बघा कॉकटेल एक हजार एक, ही जाम रागीट आहे, जाम रागीट काय कॉकटेल. मित्रांनो वा सगळी जण वाट बघत होती आपला पब्लिक किंग कॉकटेलची, आणि कॉकटेल फायनली आलेला आहे. अरे भारी आहे भाई, भारी. काय लागला नाही ना कॉकटेल? हे बघा कॉकटेल देखील आलेला आहे. अगोदरही शिंग होती ना ही दोन्ही, सरळ होती थोडीशी, आता त्यांनी घसून घसून बघा घसाची त्याची सवय काय जाणार नाही, घसू घसून थोडासा अं, तो वाकडा झाले. हे बघा या साईडला दिसतं बघा घसलेला, कसा काम आहे कॉकटेलचा. कॉकटेल एक हजार एक देखील मैदानामध्ये, सॉरी मुंबईमध्ये आलेला आहे. मित्रांनो बरम साठ असे नंदी येणार आहेत आज मैदानामध्ये. अं, एक हजार एक दावणीचा बोलबाला असणार आहे मैदानामध्ये.
ते देखील आलेले आहेत. अ, यांचा नंदी सध्या बघतोय आपण अ, नाशिक जिल्ह्यामध्ये एकदम टॉपला पलतोय आणि पंक- पंकज शेठ आलेले आहेत. दादा, तुमचं नाव काय?
सोनू आगळे.
अ, दादा, काय सांगाल, आज राहुल दादांच्या गोट्यावरती कसा झाला प्रवास वगैरे तुमचा?
प्रवास छान झाला आणि फार्म हाऊसवर येऊन छान वाटलं.
हं. हं. अ, दादांच्या आग्रहास्तव किंवा शब्दाखातीर आज तुम्ही इथे इथपर्यंत आलेले आहेत. अ, पाहुणचार वगैरे कसा झाला तुमचा?
हो, मस्त झाला. आत्ताच झाला चहा नाश्ता झाला, रात्री जेवण पण खूप छान झालं.
मस्त झाला ना? हं, हं. आज आता मैदानाला देखील जायचं आहे.
आता मैदानाला जायचं आहे थोड्या वेळात, निघूया.
चालेल. मित्रांनो, आता मागे तुम्ही हालचाल बघितलीच असेल की सर्वांचं लक्ष लागलेलं की कोण नक्की येणार आहे राहुल दादाच्या फार्म हाऊसवरती. बघा, अ, दादांच्या शब्दाखातीर असू द्या किंवा दादांच्या प्रेमाखातीर असू द्या, आज आपल्याला नाशिक जिल्ह्यातून आपले दादा आलेले आहेत आणि त्यांचाच अ, म्हणजे लाडका पब्लिक किंग एलियन देखील आलेला आहे फार्म हाऊसवरती. आणि संपूर्ण महाराष्ट्रभर जी दोन तीन दिवसात बोलबाला असेल ते फक्त पब्लिक किंग एलियनचा. हा एलियन मित्रांनो पब्लिकला एकदम ठाम पलता आणि नाशिक जिल्ह्यामध्ये बऱ्याचशा अशा घोडा बैलांमध्ये अ, एक नंबर एक नंबरचं मान करत. तसेच अ, जो अ, अ, आप- नाशिक जिल्ह्यामध्ये घोडा पळतोय पवन म्हणून, अ, की म्हणजे मोठा राखीस म्हणून ज्याला ओळखलं जातं असा पवन, त्या पवनमध्ये देखील खूप वेळा पळालेला आहे आणि पब्लिक किंग एलियनचा एक वेगळा दबदबा असणार आहे आजच्या या अ, आपल्या बिनजोड मैदानामध्ये. चला, शुभेच्छा देऊया. बाकी दिसायला एकदम खूप छान आणि सुंदर आहे, शरीरयष्टी ते कडक आहे. अ, नंदी आहे चौसा सध्या, आपण टॉप स्पीड लावत आहे आणि आणखी एक त्यांचा नंदी आलेला आहे, त्याला त्याची पण आपण ओळख करून देऊया. तत्पूर्वी बघूया याची फिटनेस वगैरे. मला तर वाटतं स्वभावाला पण शांत आहे. आज शर्यत शर्यत असणार आहे, त्याच्यामुळं काय आपण जास्त विचारणार नाही. अ, आज देखील मैदानाला येणार आहे, शुभेच्छा देऊया. मित्रांनो, एक वेगळ्याच नावाचा नंदी आज बघतोय, फिटनेस त्याची एकदम कडक आहे, पण एलियन नाव एक काहीतरी वेगळंच वाटलं, कारण का अ, महाराष्ट्रामध्ये पहिलाच असं नाव असेल की अजूनपर्यंत अशा नंदीचं नाव मी कधी ऐकलं नाही. आणि अ, सध्या बघतोय एलियनचे सिम्बॉल देखील सगळीकडे प पडलेले आहेत. चार्टमध्ये पण आपल्याला सगळीकडे एलियनच एलियन दिसतंय आणि मुंबईमध्ये पण गाजावाजा फक्त आणि फक्त एलियनचा. आणि नाशिकचा पब्लिक किंग एलियन, कसं आहे काम एलियनचा, कडक आहेत. फिटनेस विटनेस एकदम मस्त. आणि आजच्या शर्यतीसाठी देखील शुभेच्छा देऊया एलियनला. आज खिडकाळी मैदानामध्ये आपल्याला बघायला भेटेल एलियन, पब्लिक किंग एलियन.
मला नाही घेतलं ना उघडा बिघडा.
अरे भाई, बोल भाई बोल भाई, एकदम कडक गाणी बोलतोय के. मथुर चालला आतमध्ये, माहीत नाही आता मग शर्तीला येणार आज येणार आहे का नाही. तत्पूर्वी आपण इकडे बघतोय की पिस्टन आहे, हा हा देखील पब्लिकला एकदम ठाम पलता आणि चांगला पलतोय. Nashik express public king piston, piston देखील आलेला आहे. आणि आज मैदानामध्ये पण येणार आहे. आज मला तर वाटतं नाशिकचा दबदबा आपल्या पूर्ण मुंबईच्या बिंजोडमध्ये बघायला भेटणार आहे. एक बोलबाला असणार आहे पिस्टनचा आणि तसेच आपला पब्लिक किंग एलियनचा. दोन्ही नंदी एकदम सज्ज आहेत, धुवून वगैरे घेतलेले आहेत. तर चला शुभेच्छा देऊया सर्वांना. आज एवढी सगळी आपली मित्रमंडळी आलेली आहेत राहुलदादांच्या खातीर आणि हे राहुलदादांच्या साठी आलेले आहेत. मित्रांनो, एवढे लांबून प्रवास करून आले पण बघू शकता एकदम फ्रेश आहे. आणि आता थोड्या वेळापूर्वी माती उकरत होता, म्हणजे कुठून कुठं तरी सज्ज शर्तीसाठी आपला पब्लिक किंग एलियन. बरेच जणांच्या नजरा लागल्या होत्या या नंदीकडे की नक्की काय आहे, कुठून आलेला आहे. तर आपला नाशिकवरून आले, नक्कीच शुभेच्छा देऊया आपल्या पब्लिक किंग एलियनला. मित्रांनो, मेहनत जाम असतं आणि जे भाऊ आले आहेत ना तेच कुठेतरी आपल्या नंदीची संपूर्ण निगा राखत असतात. कशा प्रकारे त्याला सगळ्या गोष्टी असतात ते त्यांनाच माहीत असतं. शेवटी आपल्या घरचाच मेंबर असतं एक. मैदान पण जवळ आहे, त्याच्यामुळे लवकरच निघणार आहे.
तोंड टाका पल्ला झालतो बद्दल वर.
चला तयारी होते, थोड्याच वेळानंतर पोचतोय मैदानामध्ये. मैदानामध्ये जाण्याच्या पूर्वी बघा अशा प्रकारचे असणार आहेत आपल्याला नंदी. दाव पूर्ण दावा मला तरी असं वाटतं असेल कोण कोण असणार आहे ते थोड्या वेळानंतर समजेलच तुम्हाला तिथं. पण एक सरप्राईज आहे, बऱ्याचशा बरेचसे नंदी असतील, बरेचसे नंदी असतील एक मैदानामध्ये. चला मित्रांनो, नंदी दाखवण्याचा तर प्रयत्न केला. होप्सो तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल. आवडली असेल तर तुम्हाला माहितीच आहे काय करायचं, मी तर सांगत नाही. लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर करून ठेवा आणि चांगले चांगले व्हिडिओ आपल्या चॅनलमार्फत नेहमीच येतच राहतील. तुम्ही आग्रह करता ते आग्रह असतो, मला पण यायला लागतं, पण बऱ्याचशा वेळेला कसं नियोजन वगैरे असतं ना, त्याच्यामुळे थोडासा धीर धरा. बऱ्याचशा कमेंट, ब जाम असे मॅसेज, कॉल्स जाम काय काय यायला, पण नंदी थोडंसं लेट उतरला. आराम पण पाहिजे असतं. सकाळ सकाळी आलो, बरे रात्री नाही जमला. रात्री आपल्या महेश मानेराचा लगीन होता, लग्नाला जायला लागला, त्याच्यामुळं. बाकी धीर धरा, सगळ्या गोष्टी तुमच्या कमेंट्सद्वारे किंवा तुमच्या मनाप्रमाणेच होतील. मित्रांनो, मैदानात बरेचसे असे नंदी येणार आहेत आणि विषय खरेदी विक्रीचा ते दादा आणि परस्पर मालक बघून घेतील. अजूनपर्यंत तरी म्हणजे अशा काही गोष्टी नाही आहेत, काही टेन्शन नाही आहे. दादांचे आणि त्यांचे चांगले संबंध आहेत. आपल्या काही बोलण्यामुळे उगाच त्यांच्यामध्ये प्रॉब्लेम्स नको यायला. थोडे दिवसानंतर काय आहे ते आपल्याला समजले जातील. आणि एखाद्या वेळी जर ख खरेदी वगैरे असले तर आपल्याला बॅनर पण बघायला भेटतं, त्याच्यामुळे काय टेन्शन घ्यायचं नाही. चांगला पलतं आहे. एक हजार एक दावणीला आलेले आहेत आपले पिस्टन आणि सगळ्यांचा लक्ष वेधून घेणारा एलियन. तर चला शुभेच्छा देऊया आजच्या शर्तीसाठी आणि बरेचसे नंदी येत आहेत खिडकाळी मैदानात.